नमस्कार मित्रांनो, माझं यूट्यूब चॅनल आजचा विषय यावर मी तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आणि आज आपण खूप मजेदार विषयावर चर्चा देखील करणार आहोत. चर्चेचा विषय असा आहे, मानवजातीने आपला विकास केला आहे की हे विनाशाकडे वळत आहेत, हा आपला आज चर्चेचा विषय आहे. तर चला तर मग आता चर्चेच्या विषयाकडे वळू. मित्रांनो, साडेचार अरब वर्षाआधी अवकाशामध्ये एक चमत्कार घडला. सूर्याच्या अवतीभोवती असलेल्या धूळ गॅसच्या प्रचंड मोठ्या ढगापासून एक ग्रह तयार झाला. त्या ग्रहाला आपण पृथ्वी म्हणतो. आता या पृथ्वीवर एक निसर्गाने खूप छान अशी त्याची मेंटेनन्स, त्याची निगराणी करण्यासाठी एक सिस्टीम तयार केली, त्याला आपण प्रकृती म्हणू शकतो. पृथ्वी संतुलित राहावी म्हणून प्रकृती सुद्धा तयार झाली. आता प्रकृतीचा मेन ज्याला आपण खांब म्हणू किंवा पाया म्हणू ते आहेत मित्रांनो झाडं. पृथ्वीवर असलेली झाडं यांच्यामुळे पृथ्वीच्या पर्यावरणाला भरपूर सहकार्य होते. या झाडांमुळेच पर्यावरण व्यवस्थित राहू शकते. तर जेव्हा हे पृथ्वी निर्माण झाली तेव्हा या पृथ्वीवर भरपूर जीवसुद्धा निर्माण झाले, करोडो जीव निर्माण झाले आणि कालांतराने मानवाची जात सुद्धा निर्माण झाली. मानवाची जात हे पृथ्वीवरील सर्वात बुद्धिमान जात मानली जाते. आता ते नेमकी आहे की नाही हे तुम्ही ठरवा. पृथ्वीवर करोडो जीव तयार झाले, त्या करोडो जीवापासून पृथ्वीला काहीच हानी पोचली नाही. पण पृथ्वीवर असलेला हा बुद्धिवान प्राणी याच्या विकासाच्या लालचेपोटी हा सतत विकासाच्या मागे धावत असल्यामुळे यांनी सर्वात पहिले झाडं तोडणं सुरू केलं.
मित्रांनो, सुरुवातीचा जो मनुष्य होता हा प्रकृतीसोबत चालणारा होता आणि त्यावेळीचा सुरुवातीचा जो माणूस होता हा एकदम निरोगी आणि ताकदवान सुद्धा होता. आता चे लोक तुम्ही पहा, एखादी कोणती गोष्ट, मोठी गोष्ट जर कुठं ठेवायची असली तर त्याला क्रेन सांगावी लागते. पण आधीच्या काळात क्रेन व्रेन तर काही नव्हती, तरी बी किती मोठमोठे वजनदार गोष्टी या ठिकाणाहून त्या ठिका ठिकाणावर वाहून नेल्याचे आपल्याला दिसून येतात. असो तर विषय असा आहे की मनुष्याने आपल्या विकासाच्या लालचेपोटी सर्वात पहिले झाडा काटाची सुरुवात केली. जसे की उद्योग वाढवण्यासाठी, उद्योग निर्माण, उद्योगासाठी झाडं तोडली, वस्तीसाठी झाडं तोडली, त्यानंतर रोड बांधण्यासाठी झाडं तोडली, कागद लिहिण्यासाठी कागद त्यासाठी झाडं तोडली जाते. तर या झाडं तोडीचं प्रमाण एवढं वाढलं आहे की एका दिवसाला पृथ्वीवर, पूर्ण पृथ्वीवर एका दिवसाला बेचाळीस मिलियन झाडं तोडली जाते. जर आपण वर्षाचा हिशोब जर केला तर एका वर्षातनी पंधरा बिलियन झाडं झाडं तोडली जाते. आता पंधरा बिलियन झाडं जर एका वर्षाला तोडली गेली तर विचार करा की त्या पर्यावरणावर काय परिणाम होत असेल. आपल्याला झाडापासून प्रकृतीचं संरक्षण होते. आपल्याला झाडापासून ऑक्सिजन निर्माण होते. कार्बन डायऑक्साईड हे झाड आपल्यामध्ये शोषून घेतात. हवेची या गुणवत्तेचे प्रमाण वाढवते आणि जे जमिनीचा जो भाग खंडित होत आहे म्हणजे तुटत आहे त्या जमिनीचं पण नियंत्रण झाडं ठेवतात. पण मनुष्याने या पूर्ण प्रकृतीचा सत्यानाश करून टाकला. मित्रांनो, विकास म्हणजे काय? आता आपण मेन मुद्द्यावर येऊ. विकास म्हणजे काय? तर आपल्याजवळ असलेली जी गोष्ट आहे ती जपून त्या गोष्टीमध्ये आणखी वाढ करणं, या गोष्टीला आपण विकास म्हणतो. हाच विकास आहे. आणि प्रकृती म्हणजे काय? तर प्रकृती म्हणजे अशी गोष्ट जे माणूस निर्माण करू शकत नाही, मनुष्य जे निर्माण करू शकत नाही ती गोष्ट म्हणजे प्रकृती. आपण अशी विकासाच्या नादामध्ये अशी गोष्ट गमावत चाललो आहो की ती गोष्ट आपण पुन्हा निर्माण नाही करू शकत. मग याला आपण विकास म्हणायचा का? आता तुम्ही जे दोन हजार एकची पिढी आहे किंवा त्याच्या आदली पिढी आहे, स्वतः असं मनात विचार करा, आधी तुमचं गाव कसं होतं आणि तेव्हा तुम्हाला कसं वाटत होतं. मित्रांनो, तुम्हाला सकाळी सकाळी उठून एखादी भरभर भरभर आवाज करणारी फॅक्टरी आवडेल का एक सुंदर असं हिरवंगार झाड, नदी वाहत आहे, हे दृश्य आवडेल? आपण नदी दूषित करत आहोत, हवा दूषित करत आहोत, झाडं तोडत आहोत, मग विकास कोण्या गोष्टीचा? मित्रांनो, आपण याचं डिटेल व्हिडिओच्या दुसऱ्या भागात पाहणार आहोत. तर चॅनलला आता सबस्क्राईब करून टाका. हे तुमच्यासमोर जे चॅनल दिसत आहे त्याला आता सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ पाहायला, पुढचा भाग पाहायला विसरू नका. धन्यवाद.